नमस्कार, Marathi Annapurna Delights तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. हॉटेलसारखी भाजी बनवायचं म्हटलं की यामध्ये कांदा आणि टोमॅटोची प्युरी वापरली जाते. बऱ्याचदा भाजी थंड झाली की यामधली ग्रेव्ही आणि पाणी सेपरेट होतं. हे टाळण्यासाठी आपण बेसन पीठ, फ्रेश क्रीम, मलाई किंवा मग काजू पेस्ट वापरतो. तर यापैकी कुठलाही पदार्थ न वापरता एक वेगळा पदार्थ आज आपण वापरणार आहोत, जो पदार्थ शेवभाजी बनवताना तुमच्याकडे हमखास उपलब्ध असणार आहे. तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण टोमॅटोची प्युरी तयार करून घेणार आहोत. तर पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून घेऊया. यामध्ये अर्धा कप चिरलेला टोमॅटो टाकून घेऊ. टोमॅटो चांगला लालसर असला की भाजीला रंग छान येतो. सोबतच यामध्ये आपल्याला पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आल्याचे काप आणि थोडीशी कोथिंबीरीची देठं टाकायची आहेत. आता हे सगळं व्यवस्थित परतून घेऊया. टोमॅटो चांगले मऊ होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत आणि नंतर थंड झाले की हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. टोमॅटोचं प्रमाण कमी आहे त्यामुळं मिक्सरला चांगले वाटले जावे म्हणून यामध्ये मी थोडंसं पाणी टाकत आहे. त्यानंतर यामध्ये एक ते दीड टेबलस्पून एवढी भाजीसाठी वापरली जाणारी शेव टाकायची आहे. यामुळं भाजीमधलं पाणी आणि ग्रेव्ही सेपरेट न होता भाजीला चांगला दाटसरपणा येतो. शिवाय शेवचा फ्लेवर ग्रेव्हीमध्ये उतरून ग्रेव्हीलासुद्धा छान चव येते. मिक्सरला बारीक वाटून घेतल्यानंतर अशी ही टोमॅटोची प्युरी तयार आहे. आता यानंतर कढाईमध्ये मी तीन टेबलस्पून तेल घेतलेले आहे. यामध्ये अर्धा टीस्पून मोहरी टाकून घेऊ. मोहरी चांगली तडतडली की यामध्ये अर्धा टीस्पून जिरं घालायचं आहे. आता यानंतर आपण एकदम मोजके खडे मसाले यामध्ये वापरणार आहोत. त्यापैकी दोन वेलची, एक दालचिनीचा तुकडा आणि एक तेजपान वापरलेलं आहे. खडे मसाले जास्त वेळ परतू न देता करपण्याआधीच यामध्ये इतर पदार्थ टाकून घ्यायचे आहेत. तर इथं मी जवळपास चार ते पाच टेबलस्पून एवढा किसलेला कांदा घेतलेला आहे. आता हा कांदा तेलामध्ये टाकून घेऊ आणि चांगला लालसर होईपर्यंत परतून घेऊ. कांदा चांगला परतून झालेला आहे. आता यामध्ये पाव टीस्पून हळद टाकून घेऊ. सोबतच एक टेबलस्पून कश्मीरी लाल तिखट आणि दीड टेबलस्पून एवढी धणा पावडर टाकायची आहे. आता अर्धा ते एक मिनिटभर हे सगळे पदार्थ आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. परतून झाल्यानंतर यामध्ये तयार करून घेतलेली टोमॅटोची प्युरी टाकून घेऊया. थोडंसं पाणी टाकून घेऊ आणि व्यवस्थित परतून घेऊया. यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेऊ. तर सगळ्या भाजीसाठी लागणारं मीठ आपल्याला आत्ताच वापरायचं आहे. आता यावरती झाकण ठेवूया आणि ग्रेव्ही चांगली शिजवून घेऊया. कढाईवरचं झाकण काढून अधेमध्ये ग्रेव्ही आपल्याला ढवळून घ्यायची आहे, म्हणजे ती करपणार नाही. तर अशा पद्धतीने कडेने तेल सुटेपर्यंत ग्रेव्ही व्यवस्थित परतून घ्यायची आहे. आता या स्टेजला आपण यामध्ये पाणी वापरणार आहोत. तर इथं मी गरम पाणी वापरलेलं आहे. ही भाजी आपण कमीत कमी पाच ते सात मिनिटांसाठी उकळून घेणार आहोत आणि शिवाय शेवटी यामध्ये आपण शेव टाकणार आहोत. शेव टाकल्यानंतर ती भाजीमधलं पाणी शोषते आणि यामुळे भाजी घट्ट होते. तर याचा अंदाज घेऊनच सुरुवातीला भाजीमध्ये पाणी टाकायचं आहे. आता हाय फ्लेमवर भाजीला एक उकळी काढून घेऊया आणि लो फ्लेमवर चार ते पाच मिनिटांसाठी भाजी उकळून घेऊया.
भाजी चांगली उकळल्यानंतर यामध्ये आपल्याला एक टेबलस्पून शेवभाजी मसाला, एक टीस्पून कसुरी मेथी आणि एक टीस्पून साखर टाकून घ्यायची आहे. यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ आणि दोन ते तीन मिनिटांसाठी लो फ्लेमवर भाजी पुन्हा उकळून घेऊया. तर भाजीला चांगला दाटसरपणा आलेला आहे. आता या स्टेजला आपल्याला यामध्ये शेव टाकायचे आहेत. तर जवळपास शंभर ग्रॅम शेव इथं मी वापरलेली आहे. शेव टाकून घेऊया आणि आता गॅसची फ्लेम बंद करूया. शेव टाकल्यानंतर लगेच गॅसची फ्लेम बंद करायची आहे. जास्त वेळ भाजी उकळू दिली तर शेव जास्त शिजली जाते आणि शेवीचे बारीक तुकडे होतात आणि भाजी जास्त घट्ट होते. त्यामुळं शेव टाकल्यानंतर लगेच गॅस बंद करायचा आहे. हवं तर दोन मिनिटांसाठी तुम्ही यावरती झाकण ठेवू शकता आणि लगेच भाजी आपल्याला सर्व करायची आहे. या भाजीमध्ये आपण शेव वाटून घातलेली आहे. अर्थातच शेवसुद्धा बेसन पिठापासूनच बनलेली असते, पण तिची चव वेगळी असल्यामुळे भाजीच्या ग्रेव्हीला टेस्ट छान येते. शिवाय घाईच्या वेळेमध्ये बेसन पीठ भाजण्याचा ताण वाचतो. तर अशी ही थोडीशी वेगळ्या पद्धतीची आणि झटपट होणारी शेवभाजी एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत Marathi Annapurna Delights अशाच नवनवीन रेसिपीज बघत रहा, बनवत रहा आणि खात रहा. धन्यवाद.